नमस्कार, मी संपदा गौरकर. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बेरार प्रांतातील अमरावती महसूल विभाग मधील आदिवासी कोळी महादेव जमातील अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीकरता म्हणून अनेकदा संघटनेने पत्र, निवेदन व आंदोलने केलेले आहे. मात्र प्रशासनातील अधिकारी कोळी महादेव जमातील अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्याचे टाळाटाळ करीत आहे. ही बाब लक्षात घेता पुन्हा एकदा नागपूरच्या यशवंत स्टेडियम मध्ये जोरदार आंदोलन करण्यात आले. सादर आहे आमचे संवाददाता संजय मिरे यांची कोळी महादेव जमाती आंदोलन स्थळावरून ही ग्राउंड रिपोर्ट.
प्रेक्षक नमस्कार. यावेळेला karanews ची टीम यशवंत स्टेडियम या परिसरामध्ये आणि या परिसरामध्ये अनेक आंदोलनकारी इथे आंदोलन करीत आहे. आज जरी सुट्टीचा दिवस असेंब्लीला असला, शनिवार रविवार असल्या कारणानं तरी आज लोक इथे ताटकळत पडलेले आहे. कोणी महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून येत आहे तर कोणी विदर्भाच्या अनेक कानाकोपऱ्यातून या ठिकाणी येत आहे. असेच एक आंदोलनकारी आले. आपण या ठिकाणी बघू शकता की आदिवासी कोळी महादेव जमातीचे आमरण उपोषण या ठिकाणी सुरू आहे. आदिवासी कोळी महादेव जमातीला सुलभरित्या विनाअट जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीकरता म्हणून आदिवासी कोळी महादेव जमातीचे आमरण उपोषण सुरू आहे. आपण त्यांना जाऊन विचारूया. सर, ज्या पद्धतीचं आज हे आमरण उपोषण जे करतात आहात, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही जात प्रमाणपत्रासाठी जी मागणी करतात आहे, काय सांगाल?
गेल्या अनेक वर्षांपासून या कोळी महादेव जमातीला जसं सातपुडा सह्याद्रीतील महादेव कोळी जमातीला अनुसूचित जमातीचा दाखला देऊन महादेव कोळी म्हणून जमातीचा दाखला मिळतो, त्याच धर्तीवर कोळी विदर्भातील सातपुड्या पर्वताच्या पायथ्याशी असणारा कोळी अनुसूचित जमातीचा दाखला ST म्हणून जातीचा दाखला आणि वैधता प्रमाणपत्र बिना अट देण्यात यावा या मागणीसाठी आम्ही इथं आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत आणि सुलभरित्या बिना अट देण्यात यावा एवढीच मागणी आमची आहे.
आणि जर तुमच्या, मला सांगा साहेब, जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर काय रणनीती राहील तुमच्या या कोळी समाजाची बांधवांची?
जे बेरार प्रांतातील हा कोळी समाज आहे यांची जर ही याच्या सरकारने जर ही मागणी मान्य केली नाही तरी आता 2024मध्ये निवडणूक जवळच आहे आणि या निवडणुकीमध्ये सरकारला हा कोळी महादेव समाज हा जर ही मागणी पुरी झाली नाही तर निश्चितच हा समाज यावेळेस सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
सरकारला एक प्रकारची चेतावणी या ठिकाणी दिली. हा, काही बोलायचं आहे?
हा karanews या माध्यमातून आमच्या ज्या समस्या वारंवार सोडवण्याचा सातत्यानं जो प्रयत्न करत आहे त्याबद्दल आम्ही संपूर्ण आदिवासी कोळी महादेव जमात यांचं ऋणी आहे एवढं मी यावेळी सांगतो. आणि आमच्या सर्व उपोषणकर्त्यांच्या मागण्या आणि समस्या सोडवण्यासाठी सातत्याने संघर्ष करत आहे याबद्दल मी त्यांचं अत्यंत आभारी आहे.
सर्वांच्या समस्या सोडवणं हे आमचं नैतिक काम आहे आणि ते आम्ही करणारच. मग आंदोलन कुठल्याही जाती, पंथा, धर्माच्या, समाजाचं असो, कुठल्याही प्रकारचं हे आंदोलन असो, जेव्हा सरकारचे लक्ष वेधण्याकरता म्हणून आपल्या विविध मागण्या पूर्ण व्हाव्या म्हणून ज्या ज्या वेळेला हे आंदोलनकारी येतात त्या त्यावेळेला karanews चॅनल हे प्रत्येकाला एक चांगलं त्यांना सरकारपर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम आहे आणि त्यामध्ये कारा न्यूजची संपूर्ण टीम ही नेहमी अग्रेसर असतेच आणि कारा न्यूजचं स्वतःचं दायित्व आहे, कर्तव्य आहे असं आम्ही समजतो. आणि यावेळेला ज्या पद्धतीनं कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देण्याची ही जी मागणी करण्यात आलेली आहे, आता सरकार याकडे किती गांभीर्यानं लक्ष देतं. एकीकडे धनगर आरक्षणाचं बवाल आहेच, तर शहरामध्ये दुसरीकडे मराठा कुणबी आरक्षणाला घेऊन तिथेही अजून वाद सुरूच आहे, त्याच्यावरही काही सोल्युशन निघालेलं नाही. आणि त्यातल्या त्यात आता कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे ही मागणीसुद्धा आता कोळी समाज बांधवांनी केली आहे. याकडेही सरकार गंभीरपणे लक्ष देईल का, गांभीर्याने लक्ष देईल का आणि खरोखर त्यांच्या मागण्या पूर्ण होईल का, हा सुद्धा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. याकडे सरकार कसं बघतं आणि यांना लवकरात लवकर कधी न्याय देतं याकडे आता संपूर्ण कोळी समाजासह महाराष्ट्रातल्या लोकांचं लक्ष लागलेलं आहे. नागपूरच्या यशवंत स्टेडियम परिसरातून कॅमेरा पर्सन विलाससह संजय मिरे, karanews, Nagpur.